नमस्कार मित्रांनो, मी Gondia MathsWALA तुम्हा सर्वांच्या या शॉर्ट व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तुम्ही सर्वजण बरे असाल आणि तुम्ही ज्या कॉम्पिटेटिव्हची तयारी करत आहात, म्हणजे ज्या परीक्षासाठी तयारी करत आहात, जसे पोलीस भरती, तलाठी भरती, आरोग्य भरती, ग्रामसेवक किंवा MPSC group B, group C किंवा इतर कोणतीही सरळ सेवा किंवा MPSCची एक्झाम म्हणा, ज्या ज्या परीक्षेची तयारी तुम्ही करत आहात ती तयारी निश्चितपणे तुम्ही यशस्वीरित्या त्या तयारीला क्रॅक करू शकता किंवा त्या परीक्षेला क्रॅक करू शकता. वेळ आहे तर खरी सवय आणि वेळेचे नियोजन. जर तुम्ही वेळेचे नियोजन आणि अभ्यासाक्रमानुसार जर अभ्यास केला तर तुम्हाला निश्चितच यश प्राप्त होईल. आणि आता सध्या नवरात्रीचे दिवस चालू आहे. हे 9 दिवस म्हणजे एक हिंदू समाजाचा त्योहार. परंतु विद्यार्थी मित्रांनो, जर विद्यार्थी म्हटलं तर विद्यार्थ्यांचा कोणताही त्योहार किंवा कोणताही पर्व किंवा कोणताही सण राहत नाही. तो फक्त समाज, परिवार आणि जे आपलं जे धर्म आहे ते धर्म म्हणजेच आपला अभ्यास किंवा आपण जी तयारी करत आहोत तेच आपला पर्व. ज्या दिवशी आमचा रिझल्ट होईल किंवा ज्या दिवशी आम्ही त्या लिस्टामध्ये आमचा नाव नोंद होईल, ज्या ज्या परीक्षेची आम्ही तयारी करत आहोत त्याच दिवशी आपला खरा सण किंवा पर्व तयार होईल. तर वेळ न गमावता तुम्ही जर अभ्यासाला टाळाटाळ करत असाल किंवा दुर्लक्ष करत असाल तर तुमच्यासारखे असे अनेक विद्यार्थी आहेत जे या कॉम्पिटेटिव्हची तयारीमध्ये लागलेले आहेत आणि त्यांना अभ्यासाशिवाय इतर कोणताही सण, पर्व किंवा इतर कोणतीही बाबी लक्षात येत नाही. तर तुमचा पहिला कर्तव्य जे आहे ते म्हणजे अभ्यास. तर म्हणण्याचे असं आहे की तुम्ही जर अभ्यास करत असाल तर ते चांगल्या प्रकारे आणि नियोजित वेळेनुसार करा, म्हणजे लवकरात लवकर तुम्हाला यश संपादन होईल. म्हणजे खरं तर आज सांगण्याचे असं की मी थोडा बाहेर गेलो होतो, तिथं म्हणजे अनेक मुलं मुली नवरात्रामध्ये दिसत होते, लहान होते. छान आहे की पर्व आहे, परंतु अभ्यासाशिवाय तरुणोपाय नाही.
तर अशी गोष्ट आहे, त्यासाठी हा व्हिडिओ बनवण्यात आलेला आहे. कोणाचीही किंवा कोणत्याही विद्यार्थ्यांचे किंवा कोणत्याही व्यक्तीचे म्हणजे मनाला ठेस पोहोचेल असं काही म्हणण्याचं रिझन नाही, पण विद्यार्थी म्हटल्यावर विद्यार्थ्यांच्या कर्तव्य म्हणजेच अभ्यास हे समजण्याचा किंवा हे सांगण्याचा प्रयत्न होता. तर सर्व बरं असेल. आणि एकदा पुन्हा तुम्हाला सांगू इच्छितो, जर तुम्ही कॉम्पिटेटिव्हची तयारी करत असाल तर निश्चितच तुम्हाला यश संपादन होईल आणि तुम्ही यशस्वीरित्या त्या लिस्टमध्ये तुमचं नाव येईल. पण खरी आहे तर नियोजनाची आणि अभ्यासाची. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.